कुरु नावाचा एक प्रदेश होता. त्या प्रदेशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आले असताना एका झाडाखाली गावाच्या बाहेर बसले असताना त्या ठिकाणी थूलकोटीत नावाचं एक गाव होतं आणि त्या थूलकोटीमधील लोकांना माहीत झालं होतं की या ठिकाणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आलेले आहे आणि आपण त्यांच्या दर्शनाला गेलो पाहिजे. आणि म्हणून थूलकोटी तेथील लोक तथागताच्या दर्शनासाठी त्या गावाच्या बाहेर तथागत बसले होते झाडाखाली, त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि वंदन करून त्या ठिकाणी ते बसले आणि तथागतांनी त्यांना धम्म समजावून सांगितला, जे शील आहे, हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये, खोटं बोलू नये, मादक पदार्थ सेवन करू नये, अशा पद्धतीचं त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांना थोडक्यामध्ये धम्म समजला आणि धम्म समजल्याच्या नंतर थूलकोटी तेथील लोक तथागतांना नतमस्तक होऊन ते निघून गेले. निघून गेले जात असताना त्या ठिकाणी अर्ध्यात गेले असताना त्यांच्यासोबत जो एक श्रेष्ठीचा पुत्र होता थूलकोटीचा, त्याचं नाव होतं रट्टपाल. आणि रट्टपालानं असं वाटलं की बा आता हे धम्म समज तथागताने आपल्याला सांगितला, परंतु जर आपण चिवर परिधान केलं, काषाय वस्त्र परिधान केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे धम्म समजेल. आणि म्हणून रट्टपालाने काय केलं, बाकीच्या लोकांना जाऊ दिलं आणि तो तथागत भगवान गौतम बुद्धाकडे परत गेला. परत गेल्याच्या नंतर तथागत भगवान गौतम बुद्धाला रट्टपाल म्हणते की मला काषाय वस्त्र धारण करायचं आहे आणि चिवर घ्यायचं आहे, तेव्हा मला तुम्ही भिक्खू संघामध्ये सामील करून घ्या. असं म्हटल्याच्या नंतर तथागत त्यांना म्हणते की बा तुला तुझ्या आईवडिलाची परवानगी घ्यावी लागेल यासाठी. तर ठीक आहे म्हणते, मी माझ्या आईवडिलाची परवानगी घेण्यास तयार आहो. आणि मग तो रट्टपाल घरी येते. घरी आल्याच्यानंतर आईवडिलांना सांगते की मला भिक्खू व्हायचं आहे आणि चिवर घ्यायचा आहे, काषाय वस्त्र परिधान करायचं आहे आणि धम्माचा प्रचार करायचा आहे. असं जेव्हा सांगते तेव्हा त्याचे आईवडील त्याला मनाई करते की तू हे करू नको, तुझ्या घरी काय कमी आहे, तू श्रेष्ठीचा पुत्र आहे, तुझ्याकडं अमाप धनसंपत्ती आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि तू सगळ्या गोष्टीने व्यवस्थित आहे, तू चिवर घेऊ नको आणि तू म्हणजे काषाय वस्त्र परिधान करू नको, तू घरी राह आणि खा पी आणि मजा कर. अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर तो ऐकत नाही आणि दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या रट्टपाल विनंती करते की मला चिवर घ्यायचा आहे, चिवर घ्यायचा आहे, परंतु त्याचे आईवडील मनाई करते. मग शेवटी तो जमिनीवर लोळण घेते. जमिनीवर लोळण घेतल्याच्या नंतर त्याचे आईवडील खूप समजावून सांगते, परंतु तसं समजायला तयार राहत नाही. आणि मग त्याचे आईवडील रट्टपालाच्या मित्राकडे जाते आणि मित्राला म्हणते की याला समजावून सांगा. ठीक आहे म्हणते, आम्ही समजावून सांगतो. मग रट्टपालाचे मित्र त्या ठिकाणी येतात आणि मग आल्याच्यानंतर त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात का तू कशाला चिवर घेतं, घेऊ नको, आईवडील नाराज होईन, त्यांचं कोण आहे या जगामध्ये, असे समजावून सांगल्याच्या नंतर त्या ठिकाणी रट्टपाल म्हणते नाही म्हणते, एक तर मी माझा जीव देईन किंवा मी भिक्खू होईन, या दोन पर्यायापैकी, आणि जर मी जिवंत राहिलो तर मी आईवडिलाला पुन्हा एकदा किंवा भेटू शकतो. आणि अशा पद्धतीने रट्टपाल त्या मित्राला सांगते. मग मित्र त्यांना त्यांच्या आईवडिलांना सांगते की बुवा तो काही माणूस तयार नाही, तो एक तर म्हणते की मी या ठिकाणी जीव देईन, आत्महत्या करीन किंवा मी त्या ठिकाणी चिवर घेईन. तर अशा पद्धतीचं सांगितल्याच्या नंतर त्याच्या मित्राला म्हणते, मित्र समजून सांगते आईवडिलाला की बुवा तुम्ही त्यांना चिवर घेऊ द्या, तो जिवंत राहिला तर तो तुम्हाला भेटू शकते. आणि मग अशा रीतीने त्याच्या आईवडील, रट्टपालाचे आईवडील त्यांना चिवर घेण्यासाठी म्हणजे होकार देते. आणि होकार दिल्याच्या नंतर मग रट्टपाल जाऊन तथागताला सांगते की माझ्या आईवडिलांना मला होकार दिलेला आहे, त्यांची आता मनाई नाही आणि म्हणून तुम्ही मला चिवर द्या. आणि मग तथागत त्यांना चिवर देते, काशाय वस्त्र देते, त्यांचं मुंडन करून केशवपण करते. आणि त्या ठिकाणून ते मग 15 दिवस त्याच ठिकाणी राहते. रट्टपाल त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी शिकते आणि त्यानंतर ते श्रावस्तीला जाते. श्रावस्तीला रट्टपाल पूर्ण कमी कालावधीमध्ये तो पूर्ण तथागतांचं धम्म आकलन करते, समजून घेते. आणि समजल्याच्या नंतर तो तथागताला काही दिवसाच्या नंतर म्हणते की बा आता मला माझ्या आईवडिलाला भेटायला जायचं आहे. आणि मग तथागत म्हणते ठीक आहे, तू जाऊ शकता, आता तू तयार झालेला आहे, तू काही पुन्हा आता परपंचात गुंतणार नाही आणि म्हणून तू आता तुझ्या आईवडिलाला भेटायला जाऊ शकते. आणि मग अशा रीतीने रट्टपाल भेटायला येते. भेटायला आल्याच्यानंतर मग तो गावामध्ये फिरत फिरत भिक्षा मागत असते आणि भिक्षा मागत मागत तो आपल्या घराजवळ येते. तर घराजवळ आल्याच्यानंतर त्याचा वडील त्या त्या माझ घरामध्ये दाढी करत असते, आपली दाढी करत असते. आणि दाढी करताना तो त्या भिक्खूला पाहते आणि तो म्हणते की बा याच मुंडन केलेल्या एका चिवरधारी ने माझ्या मुलाला इथून घेऊन गेलेला आहे आणि म्हणून मी आता तुला तू देणार नाही, शिवाशाप देतो तो त्याला. आणि अशा पद्धतीने शिवाशाप दिल्याच्या नंतर तो रट्टपाल तिथून निघून जाते, त्याला भिक्षासुद्धा देत नाही तो त्याला. आणि मग निघून गेल्याच्यानंतर तो एका घराजवळच एका झाडाखाली जाऊन बसते रट्टपाल. आणि बसल्याच्या नंतर त्याच्या घरची दुसऱ्या दिवशी त्याच्या घरची जी दासी असते ती दासी शिळा भात घेऊन येते आणि ते फेकण्यासाठी घेऊन येते. तर ते फेकण्याच्या अगोदर रट्टपाल म्हणते की बा तो शिळा भात जर तू फेकत असेल तर ते शिळा भात मला दे. आणि मग अशा पद्धतीने त्या शिळा भात त्याला देते, परंतु ते तिला त्याला ओळखते आणि घरी येऊन सांगते की आपला बा जे थोरले आहे ते या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांना आपल्याला त्यांचा स्वर आणि त्यांचे सर्व काही मी ओळखलेलं आहे आणि तो आपला धाकटे बंधू आहे, धाकटे महाराज आहेत. आणि मग ते त्या ठिकाणी सांगितल्यानंतर ते आई म्हणते की हे जर खरं असेल तर तू आजपासून दास्यातून मुक्त होशील. आणि अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी जाऊन पाहते तर खरोखरच त्या ठिकाणी रट्टपाल असते. आणि मग त्याच्या आईवडील त्याला आग्रह करते की तू आता घरी चाल आणि घरी जाऊन आमच्यासोबत ये आणि भोजन कर. आणि अशा पद्धतीने सांगितल्यानंतर रट्टपाल म्हणते की बाबा आम्ही आजचं भोजन समाप्त केलेलं आहे, मी उद्या तुमच्याकडे येईन. आणि मग अशा रीतीने दुसऱ्या दिवशी मग तथा आपला रट्टपाल त्या ठिकाणी जाते आणि घरी जाते. घरी गेल्याच्या नंतर मग रट्टपालाचे वडील काय करते, ते सोन्याच्या मोहरा सर्व ते खुल्या करून ठेवते, त्या सोन्याचे दागिने वगैरे सगळ्या गोष्टी, पैसे अदले धन दौलत सर्व खुलं करून ठेवते. आणि मग ते सगळं पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी रट्टपाल येते आणि रट्टपाल म्हणते की बुवा भोजन तयार असेल तर मला भोजन द्या. तर त्या ठिकाणी मग त्याच्या भार्या जी असते ते भार्यासुद्धा नटून थटून त्या ठिकाणी असते. त्याच्या पत्नी, भार्या म्हणजे त्याचे जे पत्न्या असते ते सुद्धा नटून थटून असते. आणि मग ते सोनं नाण्याच्या मुद्रा त्या ठिकाणी असते, परंतु रट्टपालाचं कशावरही लक्ष राहत बसत नाही. आणि तो म्हणते की बाबा भोजन तयार असेल तर मला जेवण द्या. तर भोजन मग ते त्यानंतर रट्टपालाला भोजन देते. त्या ठिकाणी स्वादिष्ट भोजन केल्याच्या नंतर रट्टपालाचे वडील रट्टपालाला म्हणते की बा या ठिकाणी जे हे मोहरा आहे हे तुझ्या बापदादा आईचा मोहरा आहे, हे तुझ्या वडिलाचा आहे, हे तुझ्या या नातेवाईकाचे आहे, तुझ्या आहे, हे सर्व तुझंच आहे आणि तू आता इथून जाऊ नको आणि तू इथंच राहा आणि हे चिवर वगैरे तू उतरून घे. अशा पद्धतीने रट्टपालाला सांगितल्यानंतर रट्टपाल काय म्हणते की बा हे जे आहे हे तुमच्या दुःखाचं कारण आहे आणि तुम्ही आता या ठिकाणी हे बैलगाडी टाका सोनं नाणं आणि इथून तुम्ही हे बैलगाडीत नेऊन फेकून द्या. अशा पद्धतीने सांगितल्याच्यानंतर रट्टपाल ते सोनं वगैरे वगैरे काही घेत नाही आणि तिथून तो निघून जाते. आणि निघून जाण्याच्या अगोदर त्याच्या भार्या त्याला काय म्हणते की बा तू अशा कोणत्या अप्सरा त्या ठिकाणी आहे की तू त्या अप्सरासाठी हे सगळं सोडत आहात, एवढं धन दौलत संपत्ती सगळं सोडत आहात. तर ते म्हणते की बा मला ते नको आहे आणि हे जे दुःख तुमच्या दुःखाचं कारण हे बैलगाडीत नेऊन विसर्जित करा आणि त्याचे अप्सरा नसून ते त्या ठिकाणी मी बुद्धाच्या धम्माचा अनुकरण करण्यासाठी गेलेलो आहोत आणि म्हणून मी त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गेलेलो आहोत. आणि अशा पद्धतीने समजून सांगितल्यानंतर तो त्या ठिकाणाहून निघून जाते. निघून गेल्याच्यानंतर तो कुरु देशामध्ये त्या एक राजा असते, त्या राजाच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी आराम करते. आणि दुसऱ्या दिवशी मग त्या कुरु देशातला जे कुरु नावाचा राजा असते तर त्या ठिकाणी जाऊन भेटते त्याला. रठ्ठपाला म्हणते की बा तू कशाला चिवर घेतलं, तू कोणत्या गोष्टीसाठी चिवर घेतलं? चार गोष्टीसाठी माणूस चिवर घेऊ शकते. चार गोष्टी कोणत्या? तर माणूस जर वयोवृद्ध झाला तर चिवर घेऊ शकते, माणसाला जर कोणता आजार असला तर चिवर घेऊ शकते, किंवा माणसाची संपत्ती नष्ट झाली तर चिवर घेऊ शकते, किंवा माणसाजवळचं माणसाचे नातेवाईक जर मरण पावले असतील तर त्यावेळेस चिवर घेऊ शकते. अशा चार प्रसंगी माणूस चिवर घेऊ शकते. परंतु तुला अशी कोणतीही गोष्ट नाही की तू चिवर घेण्यालायक तुला अशी कोणतीही गोष्ट नाही आणि म्हणून तू चिवर उतरवून तुझ्या घरी जा. तर ते म्हणते की बा नाही, मी आता चिवर उतरवणार नाही आणि मी माझ्या घरी जाणार नाही, कारण मला तथागताने जे चार गोष्टी समजून सांगल्या ते चार गोष्टी मला समजल्या की हे जग परिवर्तनशील आहे. जग कसं आहे? परिवर्तनशील आहे, बदलत राहते. माणूस लहानाचा मोठा होते, मोठ्याचा म्हातारा होते, म्हातारा झाला का माणूस मरून जाते. तशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी आहे. आणि म्हणून मी ही एक गोष्ट समजली. दुसरी गोष्ट समजली की या जगामध्ये कोणाची मालकी नाही, या जगावर कोणाची मालकी नाही. आणि तिसरी गोष्ट समजली की आपलं स्वतःचं असं या जगामध्ये काहीच नाही, कारण आपल्याला हे सगळं सोडून जावं लागेल. आणि चौथी गोष्ट समजली की या जगामध्ये तृष्णा आहे. राग, द्वेष, मत्सर, हेवा, कपट, निंदा, बद्दी, चुगली, चहाडी, अहंकार, गर्व, घमंड, मीपणा, जळवृत्ती या तृष्णा आहे. आणि हे जग तृष्णेने काय झालेलं आहे? आंधळ झालेलं आहे. ह्या चार गोष्टी तथागताकडून मला समजल्या आणि मी आता तथागताचा उपासक म्हणून राहील आणि तथागताच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करेल. जय भीम.